तुम जियो हजारों साल साल के।
संजय मानाजी कदम यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त अंधेरी पश्चिम विधानसभा संघटनेच्या नेतृत्वाखाली विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या विशेष प्रसंगी विविध शाखांमध्ये साडी वाटप, शैक्षणिक मदत आणि आरोग्य तपासणी शिबिरासारख्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. वाढदिवसाच्या दिवशी अंधेरीच्या मध्यवर्ती कार्यालयात ज्योत्स्ना दिघे, माजी नगरसेविका स्वाती घोसाळकर, विधानसभेच्या समन्वयक आणि पूजा पाटील, शाखा संघटिका यांच्या उपस्थितीत साडी वाटप कार्यक्रम पार पडला. संजय मानाजी कदम यांनी माझ्या कामाची पोचपावती म्हणून नागरिकांनी हा उत्सव साजरा केला आहे असे सांगत आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमादरम्यान ज्योत्स्ना दिघे, स्वाती घोसाळकर आणि पूजा पाटील यांनी या कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अंधेरी पश्चिम या ठिकाणी आहोत आणि अंधेरी पश्चिम या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे संघटक संजय मानाजी कदम, जे संघर्ष योद्धा म्हणून या ठिकाणी त्यांची ओळख आहे आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी पूर्ण जे आपलं आयुष्य आहे या ठिकाणी शिवसेनेसाठी त्यांनी समर्पित केलेलं आहे. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त पाहायला गेलं तर पूर्ण विधानसभेमध्ये सामाजिक उपक्रम हे सतत सुरू आहे. आज सुद्धा या ठिकाणी सामाजिक उपक्रमाचा एक भाग म्हणून साडी वाटपचा हा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला होता आणि पूर्ण विधानसभेमध्ये हा जो पूर्ण सप्ताह आहे विविध असे सामाजिक कार्यक्रम घेण्यात येत आहेत. आपल्यासोबत संजय मानाजी कदम यासोबत आहेत. सर, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप असं राजकारणामध्ये पाहायला मिळतं की एखादी व्यक्तीचा कार्यक्रम हा सामाजिक उपक्रम प्रत्येक विधानसभेमध्ये प्रत्येक वॉर्डमध्ये घेतला जातो, त्याच्या पद्धतीने तुमचा वाढदिवस साजरा केला जातो. या संदर्भात
माझा पन्नासवा वाढदिवस आहे आणि ह्या वाढदिवसाचा खरोखरच मनापासून मला फार आनंद होत आहे. त्याचं कारण देखील तसंच आहे. माझ्या पन्नास वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये बत्तीस वर्ष मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून काम करत इथपर्यंत पोचलो आणि पन्नासाव्या वर्षी माझ्या वाढदिवसानिमित्त अंधेरी पश्चिम असेल, रायगड असेल, या ठिकाणी सत्तरहून अधिक विविध कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम या वाढदिवसानिमित्त माझ्या सर्व सहकारी कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी यांनी घेतले. आणि असा सामाजिक उपक्रम पन्नासव्या वर्षी ज्या वेळेला होतो, खरोखरच एक आनंद व्यक्त होतो की आपल्या वाढदिवसाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम घेतलेले आहेत.
त्याच्यामध्ये पाहायला गेलं तर सामान्य माणसंसुद्धा समोर येत आहेत आणि त्यांचा वाढदिवस साजरा करतात. जेव्हा सामान्य नागरिक आपल्याला अशा पद्धतीचं प्रेम देतात तर कसं वाटतं? कुठेतरी असं वाटतं की खरीच आपल्या कामाची पोच पावती आहे.
हा, मी स्वतःला भाग्यवान समजतो की मी बत्तीस वर्ष पक्षासाठी एक कार्यकर्ता म्हणून काम करत आलेलो आहे आणि पन्नासाव्या वर्षी त्याचं एक रिटर्न गिफ्ट बोलतात कार्यकर्त्यांकडून जे पाहिजे ते सर्वसामान्य कार्यकर्ता देखील गेली चार दिवस हा वाढदिवस मला भेटून साजरा करत आहे. अजून पुढे दोन चार दिवसाचा हा कार्यक्रम असा चालू राहणार आहे आणि ह्याचा फार आनंद झालाच पाहिजे आपल्याला की एक रिटर्न गिफ्ट आपल्याला एक कार्यकर्त्यांकडून चांगल्या प्रकारे मिळते. आणि असं अशी वेळ राजकारणामध्ये आपल्याला पन्नासाव्या वर्षी जे काय आज आपण सगळ्या गोष्टी अनुभवतो आहे त्या फार चांगल्या आहेत आणि पुढे भविष्यासाठी अजून काम करण्याची स्फूर्ती त्या कार्यकर्त्यांच्या कार्यामुळे मला मिळत आहे.
मी माझ्या संजय मानाजी कदम, माझे भाऊ, लहान भाऊ, त्याला लाख लाख शुभेच्छा देते पन्नासाव्या वाढदिवसाच्या. ईश्वर त्यांना खूप आयुष्यवान, भाग्यवान, लक्ष्मीवान करो आणि त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण हो. आणि आमच्या महिलांना बघा, आज आमच्या सगळ्या कार्यकर्त्या महिला इथे आज ज्या महिला जमल्या या सगळ्या पदाधिकारी नसून कार्यकर्त्या आहेत, शिवसैनिक आहे. आणि खरोखर मला मनापासून हाच आनंद होतोय की आजच्या दिवशी आम्ही या कार्यकर्त्यांचा एक सन्मान करतो आणि सा- साहेबांच्या हातून, आणि त्यांचा पन्नासावा वाढदिवस जसा आहे तसा शंभरावा पण हो, असेच मी त्यांना आशीर्वाद देईन.
मी खरं म्हणजे संजयला आज मला तो आईच म्हणतो. मी जवळजवळ तीस वर्ष त्याला बघते, त्याचं काम बघते. आज आमच्या रायगडचा जो पा रायगडचा जो कायापालट झालेला आहे तो फक्त संजय मानाजी कदम यांच्यामुळेच झालेला आहे. आणि आज अंधेरी विधानसभा सभेमध्ये जे चार दिव चार दिवस आठ दिवसापूर्वी जे बॅनर लागलेले आहेत ते त्यांच्या यशाची पोचपावती आहे. आणि असंच आम्हाला त्यांचं मार्गदर्शन सगळ्या महिलांना, पुरुषांना, कार्यकर्त्यांना, मतदारांना लाभो आणि येणारी निवडणूक आम्ही जबरदस्त मताने जिंकू त्यांच्या आशीर्वादाने, एवढंच मी बोलते.
जय महाराष्ट्र. आमच्या अंधेरी पश्चिमचे विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि संजय कदम साहेबांमुळे आम्हाला महानगरपालिकेमध्ये आम्ही जाऊ शकलो आणि त्यांचं नेहमी वारंवार आम्हाला मार्गदर्शन असतं, त्यामुळे आम्ही सगळ्यांचे कामं करू शकलो. रेशनिंग कार्ड असू दे किंवा ॲडमिशन असू दे किंवा ना मा कोणाची गटार तुंबलेले असू दे, झाकणं तुटलेले असू दे, हे त्या त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही ही सगळे कामे क करत आलो. आणि महिलांचं पण ते नेहमी सहकार्य करत असतात महिलांनासुद्धा. आम्ही सगळ्यां महिलांतर्फे त्यांना पुन्हाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
संजय मानाजी कदम यांचे अंधेरी पश्चिम विधानसभा क्षेत्रातील कार्य दयावान व्यक्तिमत्वाचे प्रतीक आहे. सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून त्यांनी समाजात आपले स्थान मजबूत केले आहे. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक अमोल भालेराव, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.